या कुंड्यांच्या मागे आले ते दामणी. या पळाय बघ ती आता.
अरे बघ ती.
मागे या कुंड्यांच्या बॅक साईडला हिंग तोंड करून आपल्या साईडला.
हा, माग आहे बरोबर.
फोटो दाखवा तुम्हाला, फोटो काढलाय मी.
बाबा या बाहेर तुम्ही.
तुमच्या पायाच्या मागे तिकडे कोण तसे.
काय ते बोळाचं तोंड काढ.
इकडे बिळ आहे का? वेळ नाही आहे जास्त फोटो करतो. कुंड्या बाहेर घे ना बावड्या मग.
तिकडून चेक करा नाही तर बाहेर पळून ती.
ए बावड्या, कुंड्या घे ना बाहेर.
हा कुंड्या बाबाच्या पाशी कुंड्या मागच्या होतो. जर पावर गेला तर गेला, मग एवढा काय
इन्शुरन्स नवीन बोलतो का?
नवीन आता परत केलं तुम्ही मला काय
इन्शुरन्स नाही का?
हा
नाही, तिकडं नाही.
धर बाहेर.
तिकडे गेली इकडे होती या साईडला होती.
नाही नाही तिकडं नाही.
हे बघा, हे बघा,
थांबा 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 थांबा.
हे बघा, हे बघा.
पकडली का?
तिथं
बाबाला आजी आठवली असेल. बरणी आहे का बरणी आपल्याकडे?
बरणी किंवा पोत एखादं बघा बरं.
बाबाची पाडली जास्त.
बाबा
दहा म्हणे नाव याच्या कसं आता बघायला लागेल.
हा दा म्हण. पण बाईट वर आहे गेली,
तिला पिसळून तुळी बाबांनी पळून चालली होती अहो ती तिला खाली पाडली.
त्यामुळे ती चावायला लागली,
अरे ना इकडे मग.
नाही कवाच पळून गेली असती ती.
त्यामुळे चावती ते सगळे अंगावर येते, तोंडावर डायरेक्ट. बाबाची पुंगी साईड.
बघू इकडं. ओके बाई, बाबा लय वेळ आतमध्ये तिला नडलंय.
बाबाला काम, बाबाला बाबाला काम सुटलाय.
अरे एकटा चालू धरून थांबलाय चढून.
बाबा तिला पळून नाही दिली, अंगावर पाडली खाली डायरेक्ट.
नाही नाही, बाय तिला आतमधनं जायला चान्स नव्हता ना दुसरीकडे, त्यामुळे बाहेर थांबले असते तरी चिडली नसते ती.
वरती चढली होती ती पत्र्याच्या त्या कोपऱ्यावर.
वरती चढली होती.
त्याला बिळे राव ते परत मला गाडीवर जातानाच कुठतरी निघन ते बाहेर लगेच.
कुठे वेळ आहे बाबा बरोबर.
नाही ना हो.
अहो मला लगेच दिसलं ब्ले बीळ आतमधलं. पण असं वर करा, असं सूर्याकडे करा.
हा आहे ना, तेवढं तुमका
हां बाहेर निघणार ते तोंड त्याचं कसं असतं त्रिकोणी असतं, त्यामुळे बाहेर निघते लगेच.
पळून चालली होती ते बाबा त्याला अशी खाली पाडली तिला
हम्म.
म्हणजे वीस
मागाशी.
म्हणजे आतली आतच होते का?
नसतं नाही याच्यात.
हा, आतल्या आतच फिरून.
वीस नसतं नाही विचार नसतं.
विष नसतं, बिगर विषारी असते धामण.
ती येटळा घालून मारती फक्त.
इकडं घालू
मारत बिरत नाही काय, ते सगळं अंधश्रद्धा आहे.
चावली की फक्त तेवढं जुला जुला उलटा तेवढा बोलतो.
हा चावती फक्त बिगर विषारी असते.
ते चांगलं चांगलं
घाबरून पुंगी ताट बाबा पण इतके वेळ आतमध्ये होतं, पण कसं नुसतं
बाबा काम सुटलाय.
बाबाचं
चांगलं आहे का बघा आता बाबा.
बघ.
माझ्याकडे बघण्यापेक्षा तुम्ही एकदा सूर्याकडे असं वर करा ना.
वर करा का म्हणजे तुम्हाला कळत असेल.
डबल घालू, डबल घालू,
डबल का?
डबल नाही हो.
डबल नाही ना, बघा ना ती
हो पहिली तीच आहे का बघा की बोल फाटले का.
डबल नाही म्हणजे चाललेलं बघ की पुरुष आहे.
लय मोठी आहे गेली.
पुढे तुझे बोळ आहे बारीक बारीक.
त्याला मग मोठी
एवढे काय होणार नाही ना, एवढी काय होणार
डबल घालू ना.
हो फोडती.
फाटणार तुझ्या.
फाटणार हो.
बरणी आहे का एखादी? बरणी असेल तर चालतंय. समोर बघा
किरण बी नाही. ओ बरणी आहे का बाबा बरणी?
बरं, नसेल बघ.
आपल्या ते दुकानात बरणी आहे का आतमध्ये? किरण नाही ना बाबा, दुसरी तरी बघा.
ते आणते बॅग आणते. दुसरी तर नाही ना साहेब?
नाही नाही
वाचते आतमध्ये.
नाही
मागाल उंदर आहेत उंदर.
उंदीर आहे, उंदीर.
हे त्याच्यात टाक, टाकू का त्याच्यात?
कुचकं नाही ना पोत?
नाही
नाही कुचक बाई ना काय
अहो माझा सगळा राडा करता ना तुम्ही तिथं. हे झुम करा चिले.
एवढंच तोंडात.
लय अग्रेसिव्ह झालं.
ॲग्रेसिव्ह म्हणजे ते पूर्ण डवचली दिसते बाबाने.
काय आलं खायला आलती नाही पळून चालली होती आपण थोडी खाली वडली तिला मग नंतर पळून गेली असती वरतून पत्र्याच्या कोपऱ्यात.
ती चावती लय फास्ट नाही नाही ती चावायला काय ना, पण ते बाबा आतमध्ये असताना अंगावर आल्यावर केवढ्यात पडायचं, ते पडलं बिडलं डोक्याला लागलं.
केस नाही वरची.
बाहेर जर चालले तर जाऊन द्यायचं, काय त्याला काय टेन्शन. फक्त आतमध्ये होतं एक ठीक आहे, ते परत घ्यायला गेल्यानंतर.
हा
पण चाललेला साप कधी अडवायचा नाही, जाऊन द्यायचं. काय तरी तरी कुठं जाणार आहे आता? ही बिगर विषय आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
ते परत इथंच बसून कुठं तरी, त्यामुळे बाबाने म्हणलं.
नाही धामणचं काय, हां ते घाबरते म्हणून त्यांनी बरोबर त्यांचं काम केलं.
दोन चार उंदर बाहेर निघाली, उंदर होती आतमध्ये.
उंदीर आले की साप येणारच.
हम्म
बरणी ना होईल.
ते नेमकं टपरीवाला बा- काय आणायचं?
नाही नाही, सिमेंटाचं पोतं नाही राव चालत.
ए, आपली तुझा आणि ते किराणाचं पोत आण.
जा ते खाली कर, ते खाली कर जा बरणी.
बरणी कुठे?
ते चॉकलेटचे ते बारीक केले.
ते बरणीत नाही बसणार. ए, बरणी नको, ते पोत आण आतून.
नाही नाही नाही, सिमेंटाचं पोतं नका,
नाही, हे नाही.
ते त्याच्यात घाल ना, ते त्याच्यात घालू ना.
त्या नाकामध्ये जाते ते सगळे धूळ त्याची. नाही पण आता आणायला गेलं तर बंद कर, स्टॉप कर रे व्हिडिओ.
ए रोहने,
नाही धर धर बिंदास धर, मी नाही सोडत.
ते नका सोडू तोंड.
नाही नाही सोड.
अरे चालतंय की बाहेर.
हाय, दोरी देऊ का?
हा हा.
काय झालं?